सातपूर परिसरातील भवर टॉवर या भागात दिनांक पाच जानेवारी रोजी रात्रीच्या वेळी छोटा हत्ती गाडी क्रमांक एम एच पंधरा जे सी बावीस सदुसष्ट आणि एम एच पंधरा एच एच चौपन्न त्र्याण्णव या मालवाहक गाड्यांच्या ड्रायव्हर साईडच्या दरवाजाच्या काचा दगडाच्या साहाय्याने फोडल्याचे समोर आले आहे. हा प्रकार शिवाजीनगर भागातील भवर टॉवर या ठिकाणी घडला. ही घटना घडल्याची माहिती मिळताच गाडी मालक समाधान भगवान पाटील, वयवर्षे छत्तीस, राहणार धर्माजी कॉलनी, शिवाजीनगर, सातपूर यांनी तात्काळ गंगापूर पोलीस ठाणे गाठत घटनेची संपूर्ण माहिती देत तक्रार दाखल केली. या घटनेची तक्रार गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल झाली असून अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून गाडी मालकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. तसेच तक्रारदार यांनी बोलताना सांगितले की पोलिसांनी लवकरात लवकर या घटनेचा छडा लावून आरोपींना अटक करावी व झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
साहेब, काय नाव तुमचं?
समाधान पाटील.
अं, काय प्रकार घडला? अं, त्याबद्दल काय?
प्रकार असा घडला की काल रात्री मी सहा वाजता संध्याकाळी गाडी भोवटावला लावली. एक गाडी भोवटावला होती आणि एक गाडी तीन दिवसापासून घरी उभी होती. काहीच कोणाशी काही वाद नव्हता. संध्याकाळी त्या गाडीची चाबी हरवली. गाडीची चाबी हरवली. मी एक दोन जणांना चाबी विचारली, त्यांनी काही नाही सांगितली. मी गाडी तिथंच लावली. रात्री परत मी जेवण करून गाडीकडे गेलो तर गाडीचा त्या गाडीचा काच फुटलेला होता.
त्यावेळेस किती वाजले होते?
अं, गाडीचा काच फुटलेला होता नऊ सव्वा नऊला आणि गा- मी गाडीजवळ गेलो दहा वाजता. दहा वाजता गेलो आणि तिथून आलो आणि लगेच अजून घरची गाडी पाहिली. दोघी गाड्या आता समोर आहे. दोघी गाडींचे उजव्या साईडचे काच फोडले. ते कारण काय बा?
दरवाजाचे काच?
दरवाजाची काच.
हा, मग अं, त्यानंतर ही गोष्ट आपल्याला कळल्यानंतर आपण काय केलं?
मी काहीच केलं नाही. रात्री आता दहा वाजले होते. मी कोणालाच काही फोन नाही केला. म्हटलं आता जाऊ द्या, म्हटलं सकाळी पाहू.
मग?
सकाळी नेमकं तिकडे दुकानावरचे ते कुठे काढायचे होते, पण ते शेट लोक गावाला गेले उज्जैनला.
हम्म.
मग नंतरून मी आता दहा वाजता आम्ही याला गेलो गंगापूर पोलीस स्टेशनला हे कंप्लेंट करायला.
हं. पोलिसांनी काय सांगितलं?
बाकीचं हं?
पोलिसांनी काय सांगितलं?
पोलिसांनी म्हणे आता आम्ही बघू म्हणे, आम्ही आमच्या हिशोबाने काय करायचं.
अं, काय अपेक्षा आहे तुम्हाला पोलिसांकडून? काय सांगाल?
अपेक्षा काय, मला माझ्या गाडीचे दोघे गाडींची भरपाई पाहिजे, नाहीतर मी मी डायरेक्ट वरती कंप्लेंट करणार आहे आता.
जे कोणी दोषी असतील त्यांना कडकच्या कडक कारवाई केली जाईल.
हा हा कडकच्या कडक कारवाई करावं लागेल, नाहीतर मी डायरेक्ट आहे ना हायकोर्टाला. मला आत्ताच्या आत्ता त्यांना अटक करावं लागेल, नाहीतर मला भरपाई द्यावं लागेल.
ही पोलिसांकडून अपेक्षा आहे.
हे पोलिसांकडून मला अपेक्षा आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.